चलाख आणि धोकेबाज माणूस ओळखायचा कसा? या लोकांपासून स्वतःचं संरक्षण कसं कराल? मित्रांनो, आजच्या जगात सरळ आणि भोळेपणाने वागणारा माणूसच सर्वात जास्त फसतो. आपण कुणाचं वाईट करत नाही, कुणाच्याही बाबतीत वाकडा विचार करत नाही, पण तरीही आपल्यालाच धोका मिळतो. कारण आजूबाजूला अनेक लोक अशी आहेत जी बाहेरून गोड बोलतात पण आतून स्वार्थी असतात आणि हीच लोकं नेमकी आपल्याला फसवतात. काही लोक आपल्याशी हसत खेळत बोलतात, पण योग्य वेळ आली की पाठीत खंजीर खुपसतात. आपला विश्वास हाच त्यांचं हत्यार असतं. आपण साधे असल्यामुळे लगेच सगळं सांगून टाकतो, आपल्या भावना उघड करतो आणि मग फसवले जातो. आज माणसं ओळखणं फार कठीण झालं आहे. कोण आपलं आहे आणि कोण फक्त आपल्याला वापरून घेणार आहे हे समजतच नाही. म्हणूनच चलाख आणि धोकेबाज लोकांना वेळीच ओळखणं आणि स्वतःला या धोक्यापासून वाचवणं फार गरजेचं झालं आहे. तुम्हालाही असं वाटतं का की हे सगळं तुमच्याही आयुष्यात घडलंय? चला तर आज समजून घेऊयात चलाख लोकं कशी ओळखायची आणि त्यांच्यापासून स्वतःला कसं सुरक्षित ठेवायचं. एक, खूप गोड बोलणाऱ्या लोकांपासून सावध राहा. खूप गोड बोलणारी लोकं सुरुवातीला आपल्याला फार आपली वाटतात. ते सतत आपली स्तुती करतात, आपल्याला महत्त्व देतात आणि आपण किती चांगले आहोत हे सांगत राहतात. अशा वेळी आपल्याला खूप आनंद होतो आणि आपण नकळत त्यांच्यावर विश्वास ठेवतो. पण वास्तवात खूप गोड बोलणं ही अनेकदा एक युक्ती असते. अशी लोकं शब्दांनी आपल्याला बांधून ठेवतात. जेवढं जास्त गोड बोलणं तेवढाच धोका जास्त असतो. कारण खरा माणूस कमी बोलतो पण कामातून आपुलकी दाखवतो. चालाख माणूस मात्र बोलण्यात पुढे असतो. तो समोर हसतो पण मागे डाव खेळतो. म्हणूनच कोणी फारच गोड बोलत असेल तर लगेच भावनांमध्ये वाहून जाऊ नका. थोडं थांबा, त्यांचं वागणं नीट पहा, त्यांची कृत्य पहा. शब्दांपेक्षा कृती महत्त्वाची असते हे कायम लक्षात ठेवा. दोन, गरजेच्या वेळी नेमके गायब होणारी लोकं वेळीच ओळखा. जेव्हा आपलं आयुष्य सुरळीत चाललेलं असतं तेव्हा अनेक लोकं आपल्या आजूबाजूला असतात. त्यांचे फोन येतात, भेटी होतात, गप्पाही रंगतात. पण जेव्हा अडचण येते, समस्या येते, तेव्हा मात्र हे सगळे दूर पळतात. चलाख लोकं नेमकी अशीच असतात. त्यांना तुमचं दुःख, अडचण याच्याशी काहीही देणं घेणं नसतं. त्यांना फक्त स्वतःचा फायदा पाहिजे असतो. जोपर्यंत त्यांचा स्वार्थ पूर्ण होतो तोपर्यंत ते तुमच्याशी चांगले वागतात. पण तुम्हाला त्यांची गरज पडली की ते फोन उचलत नाहीत, कारणं सांगतात, टाळाटाळ करतात. अशा लोकांना वेळेत ओळखणं फार गरजेचं आहे. जो माणूस तुमच्या कठीण काळात तुमच्यासोबत उभा राहत नाही तो कधीच तुमचा खरा मित्र किंवा सोबती नसतो. सुखात सगळे असतात पण दुःखात जे सोबत राहतात तेच खरे.
तीन, इतरांचे गुपित सांगणाऱ्यांवर विश्वास ठेवू नका. काही लोकांना सतत गप्पा मारायची सवय असते. कोण काय बोललं, कोण कुणाबद्दल काय म्हणालं, सगळं ते सांगत फिरतात. सुरुवातीला आपल्याला वाटतं की हा माणूस आपल्यावर खूप विश्वास ठेवतो म्हणून सगळं सांगतो, पण खरं पाहिलं तर या माणसांसोबत राहणं हा फार मोठा धोका असतो. जो माणूस दुसऱ्याची गोष्ट सांभाळू शकत नाही तो तुमची गोष्टही सांभाळणार नाही. आज तो तुमच्यासमोर दुसऱ्याची गुपितं तुम्हाला सांगतो, उद्या तोच माणूस दुसऱ्यासमोर तुमची गुपितही सांगेल. अशी निंदा करणारा, दुसऱ्यांचे सिक्रेट सांगणारा माणूस कधीच विश्वासू नसतो. म्हणून आपल्या खास गोष्टी, मनातली दुःख, योजना फार थोड्या आणि विश्वासू लोकांनाच सांगा. सगळ्यांशी सगळं बोलणं म्हणजे स्वतःला अडचणीत टाकणं आहे. चार, जबरदस्ती विश्वास ठेव म्हणणाऱ्या लोकांपासून दूर राहा. खरा माणूस कधीच माझ्यावर विश्वास ठेव असं वारंवार सांगत नाही, कारण त्याचं वागणं, त्याची कृती आपोआप त्याच्याविषयी आपल्या मनात विश्वास निर्माण करतात. पण चलाख, लबाड लोकं मात्र सतत स्वतःला चांगलं सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. ते वारंवार सांगतात की मी प्रामाणिक आहे, मी कधी फसवणार नाही, मी तुमचं भलंच पाहतो. अशा वेळी सावध व्हायला हवं, कारण ज्याला स्वतःबद्दल वारंवार स्पष्टीकरण द्यावं लागतं तो नेमकाच कुठेतरी चुकत असतो. सच्चाईला जाहिरात लागत नाही. जी लोकं खूप सफाई देतात तेच बहुतेक वेळा काहीतरी लपवत असतात. म्हणून विश्वास शब्दांवर नाही तर कृतीवर ठेवा. कोणी कितीही मोठ्या गोष्टी सांगितल्या तरी त्याचं प्रत्यक्ष वागणं पाहूनच काय तो निर्णय घ्या. पाच, कायम इतरांची निंदा करणारी लोकं धोकादायक असतात. जो माणूस सतत दुसऱ्याची वाईट बाजूच बोलत राहतो तो माणूस आतून अस्वस्थ असतो. त्याला स्वतःचं आयुष्य चांगलं करायचं नसतं, तर दुसऱ्याला खाली खेचायचं असतं. अशी लोकं कायम कुणाच्या ना कुणाच्या चुका शोधत असतात. आज ते अमुक व्यक्तीची निंदा करतात, उद्या तीच गोष्ट तुमच्याबद्दल करतील, कारण त्यांची सवयच तशी असते. जो माणूस स्वतःच्या कामात व्यस्त असतो तो दुसऱ्यांची निंदा करत बसत नाही. म्हणून जी लोकं सतत नकारात्मक बोलतात त्यांच्यापासून अंतर ठेवा. त्यांच्या बोलण्याचा परिणाम तुमच्या मनावर होऊ देऊ नका. निंदा करणारा माणूस कधीच तुमचा चांगला मित्र असूच शकत नाही. सहा, स्वतःच्या योजना आणि सिक्रेट्स कोणी कितीही विचारले तरी सर्वांना सांगू नका. अनेक लोक भावनेच्या भरात आपले सगळे प्लॅन्स, आपली स्वप्न, अडचणी सगळ्यांना सांगून टाकतात. पण ही फार मोठी चूक आहे, कारण प्रत्येकजण तुमचं भलं पाहिलंच असं नाही. काही लोक फक्त लोकांची माहिती गोळा करत असतात. त्यांना गॉसिपसाठी विषय हवा असतो. आपल्या योजना गुप्त ठेवल्या तरच त्या यशस्वी होतात.
जो माणूस आधीच सगळ्यांना सगळं सांगतो तो स्वतःचं नुकसान करून घेतो. म्हणून काम पूर्ण होईपर्यंत शांत राहा. सगळ्यांना सगळं सांगण्याची गरज नसते. कमी बोला, जास्त विचार करा. सात. भावनांमध्ये वाहून निर्णय घेऊ नका. माणूस जेव्हा तीव्र भावनांच्या प्रभावामध्ये असतो तेव्हा तो योग्य आणि अयोग्य यातला फरक विसरतो. दुःखात असताना, रागात असताना किंवा कुणावर फार प्रेम वाटत असताना घेतलेले निर्णय बहुतेक वेळा चुकतात. चलाख लोक हे फार चांगल्या प्रकारे ओळखतात, म्हणून ते आधी तुमच्या भावना जागृत करतात. कधी ते दया दाखवतात, कधी तुमची बाजू घेतात, तर कधी फार प्रेमाने बोलतात. अशा वेळी आपल्याला वाटतं हा माणूस आपलाच आहे आणि आपण त्यांच्या बाबतीत लगेच निर्णय घेतो. पण नंतर लक्षात येतं की आपला गैरफायदा घेतला गेला आहे. भावना ही माणसाची सगळ्यात मोठी कमजोरी आहे. म्हणून कोणताही मोठा निर्णय घेताना आधी स्वतःला शांत ठेवा. लगेच होकार देऊ नका, लगेच नकारही देऊ नका. थोडा वेळ घ्या, थोडं डोकं थंड ठेवा आणि विचार करा. जेव्हा भावना बाजूला ठेवून निर्णय घेतला जातो तेव्हाच आपली फसवणूक होत नाही. आठ. आपली कमजोरी सगळ्यांना सांगू नका. आपण अनेकदा जवळच्या माणसांकडे मन मोकळं करतो. आपली सगळी दुखणी, भीती, अडचणी सांगून टाकतो. त्या क्षणी समोरचा माणूस आपला वाटतो. पण आयुष्यात माणसं बदलतात, नातीही बदलतात. आज जो जवळचा आहे तो उद्या दूर जाऊ शकतो आणि तेव्हा तुमच्याच कमजोरी तुमच्या विरुद्ध वापरल्या जाऊ शकतात. जो तुमची कमजोरी जाणतो तोच तुम्हाला सर्वात जास्त इजा करू शकतो. म्हणून आपली कमजोरी सर्वांसमोर उघडी करू नका. प्रत्येकाला सगळं सांगण्याची गरज नसते. मन फारच जड झालं असेल तर अशा व्यक्तीशी बोला जी खरोखर विश्वासू आहे आणि जी तुमच्या कोणत्याही परिस्थितीत तुमच्यासोबत राहू शकेल. नऊ. प्रत्येकाशी मैत्री करण्याची गरज नसते. आजकाल लोक पटकन ओळखी वाढवतात आणि पटकन मैत्रीही करतात. सोशल मीडियामुळे तर ही गोष्ट अजूनच वाढली आहे. थोडी ओळख झाली की लोक आपले वैयक्तिक प्रश्न, घरातल्या गोष्टी, आर्थिक अडचणी, खाजगी फोटो सगळं देऊन टाकतात आणि सांगूनही टाकतात. पण प्रत्येक ओळख मैत्रीत बदलावीच असं नाही. काही लोक फक्त माहिती गोळा करण्यासाठी, वेळ घालवण्यासाठी किंवा पुढे कधीतरी फायदा होण्यासाठी जवळ येतात. मैत्री ही विचारपूर्वक करायची गोष्ट आहे. खरा मित्र तोच असतो जो तुमच्या वाईट वेळेतही तुमच्याबरोबर उभा राहतो. जो फक्त चांगल्या परिस्थितीत सोबत आहे पण अडचणीत नाही, तो मित्र नाही. म्हणून आयुष्यात कमी लोक असू द्या, पण ते विश्वासू असू द्या. सगळ्यांशी गोड बोलणं वेगळं आणि सगळ्यांशी जवळीक ठेवणं वेगळं असतं हे समजून घ्या. दहा.
फुकटच्या गोष्टींच्या मोहात पडू नका. या जगात काहीही अगदी सहज फुकट मिळत नाही. जे फुकट मिळतंय असं वाटतं त्यामागे कुठेतरी काहीतरी मेख असते. काही लोक म्हणतात, मेहनत न करता पैसे मिळतील, झटपट यश मिळेल, कुठलाही धोका नाही. अशा बोलण्याने माणूस लगेच आकर्षित होतो, कारण प्रत्येकाला सोपं आयुष्य हवं असतं. पण हा लाल रंगच हा पहिला धोक्याचा टप्पा आहे. म्हणून कुणीही खूप मोठी स्वप्न दाखवत असेल तर थांबा आणि विचार करा. स्वतःला प्रश्न विचारा, हे खरंच शक्य आहे का? एवढं सोपं असतं तर सगळेच श्रीमंत झाले नसते का? शहाणपण म्हणजे फुकटच्या आमिषांपासून दूर राहणं आणि आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवणं. मित्रांनो, आयुष्यात सगळ्यांवर विश्वास ठेवणं ही फार मोठी चूक आहे हे सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. साधेपणा चांगलाच असतो, पण अतिसाधेपणा आपल्याला फसवतो. प्रत्येक गोड बोलणारा आपला नसतो आणि प्रत्येक हसणारा मित्रही नसतो. लोक काय बोलतात यापेक्षा ते काय करतात हे पाहणं जास्त महत्त्वाचं आहे. भावना जपणं गरजेचं आहे, पण भावनांमध्ये वाहून निर्णय घेणं टाळायला हवं. आपली सगळी दुःख, आपल्या योजना आणि कमजोरी सगळ्यांसमोर मांडूच नका. जीवनात कमी लोक असू द्या, पण विश्वासू असू द्या. फुकटच्या गोष्टी, सोप्या मार्गाने यश मिळेल अशा आमिषांपासून दूर राहा. स्वतःचं भलं स्वतःलाच पाहावं लागतं हे सत्य स्वीकारा. शहाणपण म्हणजे सगळ्यांवर संशय घेणं नाही, तर योग्य वेळी सावध राहणं आहे. जर तुम्ही जागरूक राहिलात, विचार करून पावलं टाकलीत तर कोणताही चलाख माणूस तुम्हाला फसवू शकणार नाही. आयुष्यात शांतपणे डोळे उघडे ठेवून चाललात तरच खरं सुख आणि सुरक्षितता मिळते. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.